छान कलर आलेला आहे, सुंदर तांबूस कलरचा झालेला आहे. पाहू शकता, एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट होते. दीड काय 2 वर्ष टिकणारा औषधी मुरावळा. बऱ्याच जणांचं काय होतं माहिती आहे, जास्त शिजवला तर एकदम चिकट होतो आणि जर कमी शिजवला तर मुरावळ्याला बुरशी येते. तसं होऊ नये म्हणून इथं सांगितलेला परफेक्ट फोडीचा मुरावळा. चला तर, आणि इथे सांगितलेलं परफेक्ट प्रमाण पाहून जर तुम्ही मुरावळा केला ना तर तुमचा मुरावळा बिलकुल बिघडणार नाही, जशाला तसा 2 वर्ष म्हणजे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एकदम कमी साहित्य लागते या रेसिपीला, पाहू शकता. तर मी इथे पाव किलो आवळे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. डागविरहित आवळे घ्यायचे आहेत. याप्रमाणे डागाचे आवळे वापरू नका. आणि स्वच्छ धुवून पुसून घेतल्यानंतर मी इथे पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलेले आहे आणि आपण आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतल्यावर चाळणीमध्ये ठेवून वरतून झाकण ठेवलेलं आहे आणि आपल्याला 15 ते 20 मिनिट छान वाफ काढून घ्यायची आहे आवळ्यांना आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. मुरावळा करताना मोठा टपोरा आवळा घ्यायचा आहे, त्याला कृष्ण आवळा, त्याचा मुरावळा सुंदर लागतो. आणि या पद्धतीने पहा, आवळ्याला छान वाफ आलेली आहे आणि पाकळ्या देखील मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. त्या पाकळ्या आपण एका पातेल्यात काढून घेणार आहोत. इथे एक लक्षात घ्यायचं आहे, तुम्ही जेवढा आवळा घ्याल तेवढी साखर घेऊ शकता, नाहीतर तुम्हाला जर कमी घ्यायची असेल तिथे कमी देखील तुम्ही वापरू शकता. या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे, यात पाणी टाकायची गरज नाही आहे. जे आवळ्याचं मॉइश्चर असतं त्यातच साखरेचं पाणी होतं आणि छान आवळा आपला शिजला जातो. पाहू शकता, छान साखरेचं पाणी झालेलं आहे. आणि आता इथून पुढे 10 मिनिट सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. छान उकळी येते पाकाला. इथे मी सतत हलवत होते चमच्याने, पाहू शकता छान उकळी आलेली आहे पाकाला. यापुढे आता आपल्याला गॅस थोडा मीडियम करून घ्यायचा आहे. आत्ता आपण पाहिलं आवळ्याचा रंग असा आहे, थोडासा पिवळसर, आणि इथून पुढे सुरकुत्या आलेल्या आहेत आवळ्याला पाठीमागच्या साईडला, पाहू शकता. आणि थोडासा लालसर रंग आलेला आहे पाठीमागच्या साईडने, पाहू शकता. इथून पुढे आपल्याला आवळ्याला सोनेरी किनार येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. छान हलवत राहायचं आहे, पाहू शकता. आता तुम्ही पाहू शकता छान सोनेरी किनार आलेली आहे आवळ्याला. इथून पुढे आणखीन आपण 10 मिनिट शिजवून घेणार आहोत आणि हलवत राहायचं आहे. 2 ते 3 लवंगा मी इथे मिक्स करून घेतलेल्या आहेत या पद्धतीने.
पांढरा शुभ्र कलर आहे आता सध्या पाकाचा आणि इथून पुढे थोडासा तांबूस होतो तेव्हा आपला मुरावळा छान शिजल्या जातो. आवळा देखील पाहू शकता, छान कलर आलेला आहे आवळ्याला. आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत 40 ते 45 मिनिट लागतात त्याला. साखर आणि आवळा मिक्स करून घेतल्यानंतर सुरुवातीचे 10 मिनिट गॅस मोठा ठेवला आणि नंतर पुढे बारीक गॅसवर पूर्ण हे आवळा शिजवून घेतलेला आहे. पाहू शकता, छान कलर आलेला आहे मुरावळ्याला, तयार झाला आहे मुरावळा, सुंदर कलर आलेला आहे, घट्टसर झालेला आहे आणि आवळ्याचा कलर देखील पाहू शकता. तर सुरुवातीपासून म्हणजेच साखर आणि आवळा मिक्स केला तेव्हापासून गॅस बंद करेपर्यंत म्हणजेच आवळा तयार होण्यासाठी आपल्याला 40 ते 45 मिनिट लागतात. पाहू शकता, सुंदर तयार झालेला आहे मुरावळा. आणि गॅस बंद केल्यानंतर 5 ते 6 तास तसाच थंड करून घ्यायचा आहे आणि नंतर बरणीत भरून ठेवायचा आहे आणि त्याला पाण्याचा हात न लागू देता 2 वर्ष छान टिकतो, बुरशी येत नाही, एकदम चिकट होत नाही. हे प्रमाण वापरा आणि छान मुरावळा करा, सुंदर लागतो. माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप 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 धन्यवाद. आणि हो, तुम्ही नक्कीच मुरावळा करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.